nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. परमिट रूम आणि बिअर बार व्यावसायिकांवर शासनानं लादलेल्या अन्यायकारक व्हॅट करवाढी विरोधात आज जिल्हाभरातील परमिट रूम धारकांनी आपले हॉटेल्स आणि बार बंद ठेवत मोर्चा काढत असोसिएशनने तीव्र निषेध व्यक्त केला. परमिट रूम बार असोसिएशनच्या वतीनं खामगाव शहर पोलीस स्टेशनपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येनं व्यावसायिक सहभागी झाले. परमिट रूममधील मद्य विक्रीवर 10% वाढलेला व्हॅट रद्द करण्यात यावा अशी मागणी आहे. तसेच शासनानं फर्स्ट पॉईंट टॅक्स लागू करावा आणि परमिट रूम नूतनीकरणाची वाढवलेली फी कमी करावी असा ठाम आग्रह आंदोलकांनी धरला. या वाढीमुळे परवानाधारकांना मोठा आर्थिक फटका बसत असून ग्राहकांवरही अतिरिक्त दराचा भार येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
सांगतो मी तुम्हाला की आज पूर्ण महाराष्ट्रभर परमिट रूम वाईन बार आज शासनाने जो या गत 3 महिन्यामध्ये जो टॅक्स वाढवलेला आहे, आम्हाला वॅट टॅक्स म्हणून आम्हाला 5% तो 10%त नेण्यात आला. नूतनीकरण फी 3% असती ती 15% केलेली आहे. आणि आता तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियात पाहत असेल की दारूची भरमसाठ वाढ, 60% वाढ यांनी केलेली आहे. तुम्हाला मी आपल्याद्वारे सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये 22 ते 24 हजार वाईन बार सध्या कार्यान्वित आहे. आज एक परमिट रूम धारक 2,500 ते 3,000 रुपये शासनाला वॅट टॅक्स देतो. आज शासनाचं किती नुकसान होणार आहे हे तुम्हीच गणित करावे. या व्यवसायावर पूर्ण महाराष्ट्रभर 18 ते 20 लाख लोक मजूर काम करतात आणि आज शासनाचं किती नुकसान होत आहे. आणि याच्या मागे परमिट रूम मागे किराणा आहे, तेल आहे, कोल्ड्रिंक आहे, बिसलरी आहे, सर्व प्रकारचे नमकीन आहे, भाजीपाला आहे. किती जणांचं आज नुकसान होणार आहे हे आज शासनाने या आमच्या मागणीकडे दखल द्यावी.
शासन आता 385 दारू दुकाने अजून अलर्ट करणार आहे, त्याचा देखील परिणाम आपल्या बारवर होणार आहे का?
त्यांचा परिणाम 100% येणार आहे. महाराष्ट्रामध्ये महापूर येणार आहे दारूचा, जागोजागी दारूच्या दुकानं लागणार आहेत. तर आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा विरोध करत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.